विधानसभा निवडणूक नक्की कधी होणार, मतदान आणि मतमोजणी आणि निकालाची तारीख काय असणार याबाबत निवडणूक आयोगाकडनं अद्याप कोणतीही वाच्यता करण्यात आलेली नाहीये. पण अंदाज असा होता की ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणुका लागतील. पण गेल्या काही दिवसांमध्ये राजकीय नेते विधानं करतायत की विधानसभा निवडणूक ही पुढे ढकलली जाणार. सूत्रांच्या माहितीनुसार विधानसभा निवडणूक ऑक्टोबर महिन्यात न होता नोव्हेंबर महिन्यातल्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला दिवाळी आहे आणि यामुळे विधानसभा निवडणुकीचं मतदान आणि मतमोजणी ही दिवाळी संपल्यानंतरच पार पडेल असं म्हटलं जात आहे. थोडक्यात एक महिना विधानसभा निवडणुका लांबणीवर पडल्या, पण कशामुळं आणि कशासाठी? विधानसभा निवडणुकीचं वेळापत्रक नक्की काय असू शकतं, निवडणूक पुढे ढकलण्याची काय कारणं असतील आणि पुढे ढकलली गेलेली विधानसभा निवडणूक नक्की कुणाच्या फायद्याची आहे, याच मुद्द्यांवरनं चर्चा करूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagav batti. निवडणुका पुढे ढकलल्या गेल्यात हे कशाच्या आधारावरती म्हटलं जातंय? तर पहिलं तर म्हणजे राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाकडनं तशा हालचाली दिसतच नाहीयेत. गेल्या काही दिवसांपासून राज्यात वीस सप्टेंबरच्या आसपास विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेल अशी चर्चा होती. त्यानुसार विधानसभा निवडणुका दिवाळीपूर्वी म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झाल्या असत्या. तसं असतं तर राज्य निवडणूक आयोगाकडनं तशा हालचाली सुरू झाल्या असत्या, पण तसंही काही दिसत नाही. सरकारी पातळीवरती देखील कारभार हा नेहमीच्या गतीने सुरू आहे. नाहीतर निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी शासकीय पातळीवरती अत्यंत वेगाने कामं सुरू असती. नव्या प्रस्ताव आणि फाईल्सच्या मंजुरीचा वेग वाढला असता, पण तसंही काही दिसत नाही. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता कमी मानली जाते. दुसरं म्हणजे टेक्निकली विधानसभेचा कार्यकाळ पुढे गेलाय, कारण दोन हजार एकोणीसच्या निकालानंतर कुणीही सत्ता स्थापनेचा दावा केला नव्हता. त्यानंतर लागू झालेली राष्ट्रपती राजवट ही बावीस नोव्हेंबरच्या मध्यरात्रीनंतर उठवण्यात आली होती. देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती, पण अजित पवार माघारी फिरले आणि हे सरकार कोसळलं होतं. त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी महाविकास आघाडीचं सरकार उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात आलं. त्याआधी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सत्तावीस नोव्हेंबरला नवीन आमदारांच्या शपथविधीसाठी विधानसभेचं एक दिवसाचं अधिवेशन बोलवण्यात आलं होतं आणि त्यामुळे कायद्यानुसार त्या तारखेपासून पुढची पाच वर्ष म्हणजे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ही विधानसभा अस्तित्वात असेल. म्हणजे सध्याच्या विधानसभेचा कार्यकाळ हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस असा आहे. मग विधानसभा निवडणूक होऊन निकाल कधी लागणार आणि सत्ता कधी स्थापन होणार असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. तर महाराष्ट्राच्या सरकारचा कार्यकाळ हा सत्तावीस नोव्हेंबरला संपतोय, त्यामुळे सत्तावीस नोव्हेंबर पूर्वी राज्यात नवीन सरकार स्थापन होणं अपेक्षित आहे. राज्यात आचारसंहिता लागू झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी नवीन सरकार स्थापन होण्याची शक्यता असते.
निवडणूक आयोगाने जर नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मतदान घ्यायचं ठरवलं तर बारा ऑक्टोबरला राज्यातील निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर होण्याची शक्यता आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर लागलीच आदर्श आचारसंहिता लागू होईल. त्यानंतर निवडणूक प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी पंचेचाळीस दिवसांचा कालावधी गृहीत धरला तर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मतदान होईल आणि चौदा किंवा पंधरा नोव्हेंबरला निकाल जाहीर होईल. नवीन आमदारांच्या शपथविधीसाठी विधानसभेचं पहिलं अधिवेशन बोलवण्याकरिता त्यानंतरचे बारा ते तेरा दिवस हाती असतील. थोडक्यात सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत राज्याला नवीन सरकार मिळू शकतं. या तांत्रिक बाबी बाजूला ठेवल्यास राजकीय परिस्थिती काय हे देखील लक्षात घ्यावं लागेल, कारण की निवडणुका पुढे ढकलण्यामागे काही राजकीय कारणं देखील आहे आणि त्यातलंच एक म्हणजे मराठा ओबीसी आरक्षणाचा संघर्ष, ज्यामुळे महायुतीला लोकसभा निवडणुकीत चांगलाच फटका बसला होता. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान राज्यात जातीय समीकरणांना महत्त्व प्राप्त झालेलं, मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आणि त्यानंतर आक्रमक झालेला मराठा समाज आणि या समाजाची मतं महायुतीच्या विरोधात गेली होती. तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देण्याचे सरकारने जाहीर केल्यानंतर आपल्या आरक्षणावरती घाला येणार या भीतीने ओबीसी समाज सत्ताधारी पक्षांच्या विरोधात आक्रमक झाला होता. त्यात भरीस भर म्हणजे ओबीसी समाजाकडनं छगन भुजबळ तर मराठा समाजाकडनं मनोज जरांगे पाटलांच्यात राजकीय आणि सामाजिक संघर्ष उफाळून आला होता. या निकालानंतर वातावरण थोडं शांत झालेलं, मात्र पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी शांतता रॅली काढत मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं वातावरण कायम ठेवण्याचा प्रयत्न चालू ठेवला. यामुळे जनमतावरती झालेला प्रभाव कमी करण्यासाठी आणखी वेळ महायुतीला गरजेचा आणि त्याचसाठी विधानसभा निवडणूक पुढे ढकलली जाऊ शकते. आणखी एक म्हणजे राज्य सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेचा प्रचाराच्या पातळीवरती लाभ मिळवायचा. अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांनी अर्थसंकल्पामध्ये ही लाडकी बहीण योजना जाहीर करणं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या योजनेतले झालेले बदल सांगणं आणि देवेंद्र फडणवीसांनी या योजनेची सविस्तर माहिती अधिवेशनात सांगणं. थोडक्यात महायुतीच्या प्रत्येक पक्षाकडनं आणि प्रत्येक नेत्याकडनं या योजनेचं श्रेय घेण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. निवडणुकीच्या अगदी तोंडावर महिला मतदारांना केंद्रस्थानी ठेवून जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेचे किमान चार तरी हप्ते मतदानाच्या आधी महिलांच्या खात्यावर टाकायचे असा उद्देश महायुती सरकारचा आहे. मध्य प्रदेशात असलेल्या लाडली बहीण योजना या योजनेमुळे भाजपचं सरकार पुन्हा आलेलं. या योजनेचा झालेला थेट फायदा लक्षात घेता त्याच धर्तीवरती लाडकी बहीण योजनेचा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत फायदा व्हावा असं महायुतीला अपेक्षित आहे आणि त्यासाठी सरकारने जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे एकत्रित दोन हप्ते खात्यावरती जमा होतील असं जाहीर केलंय. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असे चार हप्ते सलग महिलांच्या खात्यात जमा झाल्यास महिला मतदारांचा विश्वास संपादन करण्यात महायुती यशस्वी होईल, ज्याचा मतांमध्ये फायदा होईल असं म्हटलं जाऊ लागलंय. आणि यालाच जोडून आणखी एक कारण म्हणजे निवडणूक पुढे गेल्यास महायुतीला प्रचारासाठी आणखी वेळ मिळेल. गेल्या काही दिवसांमध्ये महायुती सरकारने विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मोफत वीज, लाडका भाऊ योजना, मोफत शिक्षण अशा लोकप्रिय योजनांची घोषणा केली. याशिवाय आणखी काही सरकारी योजना सुरू करण्यात आल्या आहेत. या योजनांची अंमलबजावणी होऊन त्याचा लाभ नागरिकांना आत्ता कुठं मिळायला सुरुवात होईल. त्यामुळे विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सप्टेंबर महिन्यात लागू झाली असती तर सरकारला या योजनांच्या प्रसिद्धीसाठी, प्रचारासाठी फारसा वेळ मिळाला नसता. दिवाळीनंतर निवडणूक झाली तर महायुती सरकारला आणखी दोन ते अडीच महिने मिळतील आणि याच काळात आणखी निर्णय आणि महत्वाकांक्षी प्रकल्पांचं भूमिपूजन करता येणार येऊ शकतं. शिवाय राज्यातील पावसाचा हंगाम अजून संपलेला नाही आणि त्यामुळे रॅली, सभा घेण्यात समस्या येऊ शकतात. याशिवाय श्रावण महिना आणि पुढील दिवाळीपर्यंतचे दिवस हे सणासुदीचे आहेत आणि यात निवडणुका नको असे प्रयत्न केले जाऊ शकतात. पण तुम्हाला काय वाटतं, राज्यातल्या निवडणुका लांबणीवर पाडण्याचे आणखी काय कारण असतील? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि lagav batti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.